भंडारा जिल्ह्याच्या जांभोरा येथील राजकुमार मारुती गहाणे यांच्या मुलीचा साक्षगंध कार्यक्रम होते आणि साक्षगंध कार्यक्रम पार पडला. सर्व वऱ्हाडी जेवण करून गावाकडे गेले, परंतु गावातील नागरिक सायंकाळच्या दरम्यान जेवण करून आपल्या घरी गेले असताना विषबाधा झाल्याचा प्रकार दिसून आला. काहींना थोडा थोडा त्रास होऊ लागल्याने खासगी दवाखान्यात उपचाराकरिता दाखल करण्यात आले. एकूण 50च्या वर लोकांना विषबाधा झाली. यात आता 44 लोकांना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सध्या त्यांची प्रकृती धोक्याबाहेर असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे.
जांभोरा या उपकेंद्रा अंतर्गत जांभोरा या गावामध्ये दिनांक 22 तारखेला, 22 सप्टेंबरला एक साक्षगंधाचा कार्यक्रम गहाणे या परिवारात होता आणि त्या कार्यक्रमाच्या याच्यामधून लोकांना विषबाधा तयार झाली. विषबाधेमध्ये काही लोकांना उलट्या, संडास आणि पोटाचं दुखणं हा त्रास होत आहे. तर यामध्ये आम्ही 2 दिवसापासून इथं कॅम्प लावलेला आहे आणि करडी PHC अंतर्गत कॅम्प लावलेला आहे आणि त्यामध्ये <clears throat> काही रुग्णांना काल रात्री रेफर केलं, त्यामध्ये 41 ही संख्या होती. तर आणि काही रुग्णांना ज्यांना आम्ही इथं ट्रीटमेंट करू शकतो त्यांना उपकेंद्रामध्येच उपचार होत आहे.
MAHA NEWS 7 साठी प्रतिनिधी नितीन लिल्हारे, मोहाडी.